हा नमस्कार मॅडम.
हो सर, आपण जर पाहिलं तर सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती खूप गंभीर आहे आणि शेतकऱ्यांपुढे मोठं आव्हान आहे ते म्हणजे कर्जमाफीचं आणि याबद्दल आता एक भव्य असा उद्या मोर्चा पण आहे, म्हणजे आंदोलन आहे. आणि त्या अगोदर कालच तुमच्या गावामध्ये एका शेतकऱ्याने या त्रासाला म्हणजे एक शेतकरी म्हणून आहे त्याला कंटाळून त्याने आत्महत्या केली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काल मॅडम आमच्या इथं पहा कसं झालं, काल माणिकराव दत्तराव कदम अकोलीकर तालुका वसमत या एका शेतकऱ्यानं सततची नापिकी आणि दुष्काळी अतिवृष्टी आणि सरकारच्या या धोरणामुळं धोरणामुळं अडचणी अडचणीत आलेल्या एका शेतकऱ्यानं हत्या केली, आत्महत्या.
हो. हम्म. हो. हो. हम्म.
तर ही आत्महत्या नसून ही सरकारने केलेली हत्या आहे असं आम्हाला म्हणायचं आहे.
हो बरोबर.
सरकारनं हत्या केली तर सरकारला आमचं एक मागणं आहे की त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबियाला दहा लाखाची मदत द्या आणि त्याच्या इथलच्या त्याच्या मुलाला नाही तर मुलीला एक सरकारी नोकरी द्या, तर त्याचे राहिलेले ते माणसं जिवंत राहतील.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हो बरोबर. हम्म बरोबर.
स्वतःची त्याची दीड एकर जमीन आहे, ओढेच्या काठाला जमीन असल्यामुळं सगळं खरडून गेलं, त्याचं शेतात घातलेलं गेलं.
हम्म हम्म. हो.
पुन्हा बँकेचं त्याच्यावर कर्ज आहे, बँकेचे त्याला नोटिसा आल्यात, मॅसेज आलेत की तुम्ही पैसे भरा म्हणून.
हम्म. हो.
तर ते माणूस हा आता आमच्या गावातलाच माणूस असल्यामुळं हमेशा ते डिप्रेशनमध्ये राहू लागला.
हां हां.
म्हणजे एक तर पैसा नाही, कसं कुटुंब चालवावं, कसं घर चालवावं, सोयाबीन झालं नाही, कापूस नाही, काही नाही आणि लोकांचं कर्ज कोठरो करावं, बँक काही देईना, सरकार काही देईना.
हम्म.
एवढी मोठी एवढी मोठी अतिवृष्टी झाली, सरकारची मदत नाही, सरकार थापा मारायलंय.
हो बरोबर. हम्म.
आता मी तुमच्या माध्यमातून एक आव्हान करतो, शेतकऱ्याला एक आव्हान करतो की शेतकरी मायबापानो, असे टोकाचे निर्णय कोणते घेऊ नका, आत्महत्या करू नका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि या सरकारला सबक शिकवण्याकरता उद्या अठ्ठावीस तारखेला लाखोच्या संख्येनं बच्चू भाऊच्या आंदोलनामध्ये सामील व्हा,
हो. हो हो बरोबर.
एवढं मी आव्हान करतो. कारण या सरकारचे जे धोरणं आहेत, आपण शेतकरी जर मरत असेल तर या धोरणानं मरायला, एक तर शेतीमालाला भाव नाही, मालच होईना आणि जर झाला तर त्याला भाव नाही.
हम्म हम्म. हो बरोबर. हम्म. हो.
आणि सरकार एवढं थापाडी झालं की हे काय बोलतात आणि काय नाही यायचं यायला बिलकुल भान नाही. हे शेतकऱ्याची ऊसात लूट करायलेत, हे कापसात लूट करायलेत, सोयाबीनमध्ये लूट करायलेत.
हम्म. सगळे.
कोणा कोणाला जर काही त्यानं कष्ट करून जर ऊस जोपिवला असला तर मला सांगा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कारखाने आज तिथले कारखाने तीन हजार सातशे रुपयापर्यंत भाव देतात आणि मराठवाड्यातले कारखाने पंचवीसशे पंचवीसशे सव्वीसशे रुपये भाव देतात.
हम्म.
हे कोणते नीतिमत्ता आहे सरकारची? सरकारचं याच्यावर लक्ष नाही. आणि सरकार काय म्हणते की कारखाने काटामारी करायलेत, यायला माहीत असून म्हणजे हे काय काय हप्ते घेतल्यासारखे सरकारकडून काय यायला काय कमिशन घ्यायले का मुख्यमंत्री हे की तुम्ही शेतकऱ्याला काटे मारा आणि आम्हाला पैसे द्या म्हणून?
हम्म.
हो, बरोबर बोलताय तुम्ही. खरं तर अ, तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला, की त्यांची आत्महत्या नसून शेत अ, सरकारने केलेली ती हत्या आहे. हा मुद्दा अगदी अगदी बरोबर आहे.
हो ना,
कारण आपण जर पाहिलं एकीकडं नैसर्गिक आपत्ती, आता दोन हजार पंचवीस मध्ये जी काही परिस्थिती निसर्गाने शेतकऱ्यांवरती आणली ती तर वेगळीच, परंतु सरकारने जी शेतकऱ्यांवरती परिस्थिती आणली ती खूप भयानक आहे. अ, एक हो, एकीकडे शेती पिकांना माल नाहीये, सॉरी भाव नाहीये आणि दुसरीकडे आपण जे उत्पन्न घेतोय त्यासाठी जो खर्च येतोय त्याचा नफा सुद्धा आपल्याला म्हणजे उत्पन्नाचा खर्च सुद्धा निघत नाहीये शेतकऱ्यांना.
लय भयानक आहे. नाही नाही का काहीच नाही, एकदम झिरो बजेटमध्ये सरकार सरकारनं शेतकऱ्याला निसर्गानं आणलं आणि त्यात राहिलं साहिलं सरकारनं आणलं.
हो. हं.
म्हणजे कसं करायला हे सरकार सांगायला की आम्ही सोयाबीनला पाच हजार किती बा भाव जाहीर केला, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव जाहीर केला आणि इथं शेतकऱ्याचं सोयाबीन अडीच हजारात विकायले, तीन हजारात विकायले, साडेतीन मध्ये विकायले.
सरकारनं, हो. तीनशे. हो.
डागेल झाल्यामुळं या सोयाबीनला भाव नाही मार्केटमध्ये आणि सरकारी काटे चालू करीन.
हो, बरोबर. एक तर
आता ह्या शेतकऱ्याचे कोणाला क्विंटल, दोन क्विंटल, तीन क्विंटल, चार क्विंटल जे सोयाबीन झाले हे शेतकऱ्याजवळ सोयाबीन संपले.
हो.
आज शेतकऱ्याला घोषणा केली की आम्ही तुम्हाला पेरणीला दहा दहा हजार रुपये देतो. कोण्या शेतकऱ्याला एक खडकू आला नाही.
बरोबर सर. आम्ही पण हो अ, सरकारच्या माध्यमातून जी आर निर्गमित केला, पण फक्त जी आर प्रसिद्ध करून शेतकऱ्यांचं पोट भरत नाही.
हा
तो जी आरचं प्रत्यक्षात अंमलातही आणावा लागतो. परंतु सरकार काय करतंय, फक्त जी आर जाहीर करायचा, एवढे कोटी मंजूर झाले, तेवढे कोटी मंजूर झाले, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात मात्र कुठंच काही येत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर आहे ना. आजपर्यंत वाट पाहिली पण आता शेतकरी थांबणार नाही.
हं.
या सरकारला सरकारनं जर हे असंच जर सरकार चालवीत राहिलं तर एक दिवस महाराष्ट्रातला परिस्थिती नेपाळसारखी येण्याची मला भीती वाटायली.
हो.
कारण हे जे शेतकरी समुदायातले लोक आहेत हे एकदम उग्र झाले.
हं.
कारण हे आज कसं राहते, काहीतरी आपल्या जनतेला आणि या शेतकरी लोकांना काम धंदा व्यवसाय पैसा लागतंय.
हं.
याचं जीवन कसे कशावर चालणार हे?
हं. हो, बरोबर.
एवढी याची लूट कशात बी कशात बी लूट यायची.
प्रत्येक गोष्टीत लूट होते आणि आपण पाहिलं तर अ, समजा आपल्या शेतीमालाचा जर भाव वाढला, कुठल्याही पिकावर असू द्या, अ, कांदा असेल, टोमॅटो असेल, तर लगेचच सरकारचं जे बजेट आहे ते बजेट कोसळतं. परंतु पेट्रोल, डिझेल हे म्हणजे ज्या काही जीवनावश्यक वस्तू शेतकऱ्यांना लागताय ना, त्याचे भाव कितीही वाढले तरी सरकारचं बजेट कोसळत नाही, ही पण वस्तुस्थिती आहे.
नाही नाही, पुन्हा याच्यात कसं आहे, हे मुठभर जे लोक आहेत, टोमाट्याचे भाव वाढले, कांद्याचे भाव वाढले की हे भलते लोकांचा आरडाओरडा होत आहे.
हं. पण हो, बरोबर.
अरे हे शेतकरी मरायला इकडे याचा विचार करा.
हं.
सरकार तर याचा विचार करेन, लोकांनी तरी विचार करायला पाहिजे. असं जर झालं तर तुम्हाला काहीच भेटणार नाही ना.
बरोबर आहे. शेतकऱ्यांनी जर ठरवलं तर काही पण करू शकतो शेतकरी.
हा
पण आपण काय होतं, शेतकरी शेतकरी स्वतःचा नाही तर दुसऱ्याचा नेहमी विचार करतो आणि तिथेच तो फसतो.
हो ना. आता कसं झालेलं आहे, शेतकरी यावेळेस एवढा उद्ध्वस्त झाला, शेतकऱ्याला शेतात घालाय काही नाही राहिलं.
हो. हं.
शेतकऱ्याला शेतामध्ये आज पेरणीला पैसा नाही, खताला पैसा नाही, खताचे भाव गगनाला टेकले, मालाचे भाव नाही.
हो.
सरकार कर्ज काढू काढू आयात करून या लोकांना जगवायले, बराबर आहे.
हो, बरोबर.
जगविल किती दिवस जगविणार आहे भारतातली शेती खलास झाल्यावर?
हो. हं. तेच तर.
हा, हे सरकारने विचार करायला पाहिजे. आणि सरकारला मी एक विनंती करू करतो की सरकारनं तात्काळ याच्याकडे ध्यान द्यावं, नाहीतर आमची स्वाभिमानी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत याचं एक उद्या भव्य मोठ्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे.
हं, हं.
आणि याची जर सरकारनं तात्काळ लवकरात लवकर दखल नाही घेतली तर एक उग्र स्वरूप येण्याची शक्यता आहे.
हो, नक्कीच. तुम्ही ज्या तुमच्या व्यथा आपल्या शेतकरी बांधवांच्या व्यथा नेहमीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता, त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून धन्यवाद. आणि शेतकरी बांधवांना एकच कळकळीची विनंती असेल की आपले बच्चूभाऊ कडू जे आंदोलन करतायत त्याला मोठ्या सह संख्येने सहभागी व्हावं आणि सरकारला दाखवून द्यावं की शेतकरी सुद्धा एकत्र येऊ शकतो, स्वतःच्या हक्कासाठी लढवू शकतो. आणि जर शेतकरी बांधव एकत्र आले नाही तर मात्र बच्चूभाऊंसारखे कोणीही समोर येणार नाही शेतकऱ्यांसाठी. आज ते आपल्यासाठी पुढे येत आहे, आज आपलंही कर्तव्य आहे की त्यांनाही आपण सपोर्ट करावा.
नाही, एवढी शेतकऱ्याची तयारी आहे मॅडम आता.
हं.
आता शेतकऱ्याने ट्रॅक्टर भरले, दिल्लीसारखं ट्रॅक्टरमध्ये दोन दोन महिन्याची खाण्यापिण्याची व्यवस्था करून शेतकरी निघालेले आहेत.
हं. हो, हो, बरोबर.
हा, शेतकरी माघार घेणार नाही आणि बच्चू कडू बच्चू भाऊ बी मागं घेणार मागं येणार नाहीत आता.
हो.
आता जोपर्यंत येणं खरा जोपर्यंत खरा जी आर काढीत नाही तोपर्यंत आम्ही मागं येणार नाहीत.
हो, अगदी बरोबर.
कर्जमाफी पाहिजे, शेतीमालाला हमी भाव मिळालाच पाहिजेत, सोयाबीनच्या खरेद्या चालू झाल्याच पाहिजे.
हं.
आता तरी काही राहिलेल्या लोकांचं काहीतरी भलं होईल थोडंफार.
हो, बरोबर. हो, तुमच्या ज्या सर्व आपल्या बच्चूभाऊंनी देखील ज्या काही मागण्या मा मांडलेल्या आहेत त्या अगदी व्यर्थ आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताच्या आहेत आणि त्या लवकरच सरकारला पूर्ण तर कराव्याच लागतील, कारण आपले शेतकरी बांधव आता कुठेतरी जागा झालाय असंही म्हणता येईल आपल्याला.
शंभर टक्के जागा झाला आहे. आणि शेतकऱ्या सरकारला किती हत्या पाहायच्यात आणि किती हत्या करायच्यात ह्याचं आता हे उदाहरण सरकारला बी उद्या कळल, कारण सरकारच्या लक्षात यायला पाहिजे.
हो, बरोबर.
अहो, पस्तीस वर्षाचा शेतकऱ्यानं काल आत्महत्या केली आमच्या इथं.
हं.
का काय जोक आहे का हे?
हो ना. हं.
एवढ्या जागोजाग मराठवाड्यामधले मराठवाड्या इतकी आत्महत्या कुठंच नाहीत, पुऱ्या भारतात नाहीत.
खरंच नाही मराठवाड्यात. हो, नेहमी मराठवाड्यातले अपडेट असतं की इथे आत्महत्या झाली आणि आता तर अतिवृष्टी जेव्हापासून झाली ना तेव्हापासून हे प्रमाण पण वाढलेलं दिसतंय.
याच्यात जर सरकारनं नाही लक्ष घातलं लवकर तर आणखीन याची परिस्थिती गंभीर होणार आहे आणि याला जिम्मेदार सरकार राहणार आहे.
हो, बरोबर. हो, अगदीच.
या जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली तर आम्ही या शेतकऱ्याच्या मदतीसाठी आंदोलन करू, तहसीलदाराच्या समोर जाऊन, कलेक्टरच्या पुढे जाऊन आम्ही.
हो, बरोबर आहे. आपल्यालाच आपली साथ द्यावी लागणार आहे.
हो ना,
हो, नक्कीच. तर धन्यवाद सर, तुम्ही तुमचं अमूल्य वेळ दिला आणि आपलं मत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.